धारावी पिवळा बंगला राजीव गांधीनगर येथे काल अरविंद वैश्य ह्या तरुणाची हत्या करण्यात आली. त्याचा निषेध करण्यासाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलचे कार्यकर्ते आज अंतिम यात्रेमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले. तसेच अरविंदच्या मारेकऱ्याला लवकरात लवकर गजाआड करावं. पोलिसांनी दोन मारेकऱ्यांना पकडलं आहे, अद्याप दोन जण फरार आहेत. त्या फरार आरोपींचा लवकरात लवकर शोध घ्यावा आणि कठोरात कठोर शासन त्यांना व्हावं अशी नागरिकांनी पोलिसांना मागणी केली. आलेली गर्दी पाहता धारावी पोलीस स्टेशनने व्यवस्थितपणे सहकार्य करा आणि आम्ही मारेकऱ्यांना लवकरात लवकर शोधण्याचा प्रयत्न करू आणि जी कठोरात कठोर जे शासन करता येईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू असे जमावाला सांगितले. आणि त्यानंतर अंतिम यात्रा संपूर्ण धारावीभर फिरत धारावी हिंदू स्मशानभूमीमध्ये पोहोचली. Dhagdhagthi mumbai प्रतिनिधी महेश कवडे.
समोर एवढं मोठं कांड करायला घाबरत नाही.
पुलिस चौकी सामने पुलिस चौकी बीट बनी है, बट कोई नहीं, उनके सामने ही नाके पे जाओ उधर लाइन से दारू बोतल चलता रहता है, उधर चलता रहता है।
आप भी
डर डर के लड़कियां आती जाती, हम लोग भी डरते हैं.
आम्ही इथंच राहतो.
साहेब,
आते सामने
हे आमच्या समाजचे ज्यांच्या मर्डर झाले हे अध्यक्ष
आमचे नातेवाईक आहेत.
विश्वकर्मा चौक के सामने ही
त्यांच्या, हा, मग आपण बोलायचं, हे आमच्या
मी इकडचा शाखा प्रमुख आहे.
जितना
समाजचे अध्यक्ष हे सगळं. मग आज आमच्या बरोबर
जितना सारे अ, जो जो ये पान पट्टी है जो विश्वकर्मा सामने वहाँ गली में जाने के लिए बोल दो तो मारता है, गाली देते हैं.
आज आम्ही कुठे सेफ, आपल्याला सुरक्षा कुठे आहे हे आम्ही आपल्याला विचारणार साहेब. आज कुठली सत्ता असू द्या, काय असू द्या.
तुमच्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण कसं आहे, आपल्याला जेवढं प्रयत्न करता येईल तेवढा आपण प्रयत्न करू शकतो. आता काय इथं विषय आपल्याला दुसरा विषय घ्यायची काही गरज नाही, कारण कसं आहे बघा, आता जी आता आता जे घडलंय त्या त्याच्यावर पहिलं आपल्याला हे क- केलं पाहिजे.
साहेब, विशेष विषय नाही. आज विचार करा, आता एक आम्ही आले
ये तो बहुत गलत है ना.
क्या है, अभी जो हुआ उसको तो अपन कुछ कर नहीं सकते. अभी इसके आगे अपने को इसके लिए आगे आगे
काहीतरी तुम्ही सुरक्षा करा.
हो.
करने के लिए अपने को कुछ अपन जितना हो सकता है उतना अपन ये कर सकते हैं.
आता साहेब आल्यानंतर एक कळलं इथे की कोणाच्या मुला तीन वर्ष त्याच्या हॉस्पिटल होता, त्याला पण नाही नाही भेटला.
हाँ हाँ.
आता इथे कळला मला की त्यांचा मुलगा तीन वर्ष हॉस्पिटल होता, तुमच्याच एरियाचा काहीतरी होता, त्याला पण न्याय नाही भेटला.
नाही आपण
म्हणजे आज आम्ही काय न्याय, म्हणजे सत्ता असू द्या, काय असू द्या, आम्ही काय करू?
संरक्षणासाठी काय मागणी? तिथल्या रहिवाशांचं काय मागणी?
नाही
काय तर आम्हाला नाही, तुम्ही आमच्या मुली आहेत, तीन तीन मुली आहेत आमच्या घरामध्ये, बाथरूमला रात्री बेरात्री येणार.
नाही नाही आता कसं आहे बघा, आम्ही मी जेवढं होईल तेवढा प्रयत्न आम्ही अ, पोलीस स्टेशनला बसून आपण आता करूया, कारण कसं आहे
करा करा.
साहेब.
मॅडम काय ठीक आहे सर.